कलेची ओळख,
क्रीडा क्षेत्राचा ध्यास आणि
साहित्याचा प्रवास, विविधा.
विविधा.
नमस्कार श्रोते हो, आजच्या कार्यक्रमात मी जान्हवी भागवत आपलं मनपूर्वक स्वागत करते. श्रोते हो, नृत्य ही अशी एक कला आहे की जी सादर करताना स्वतःला तर आनंद होतोच, पण समोरच्या रसिकांनाही हे नृत्य आनंद देऊन जातं. या नृत्याचे अनेक पैलू आहेत, तेच आपण आजच्या मुलाखतीतून जाणून घेणार आहोत. आज आपण आमंत्रित केलंय भरत नाट्यम् नृत्यांगना प्रणाली तोडणकर धुळप आणि त्यांच्या शिष्या बिल्वा रानडे आणि तीर्था वैद्य यांना. अलीकडेच कला अकादमी गोवा इथं संपन्न झालेल्या भारत नृत्य महोत्सवात आंतरराष्ट्रीय स्तरावरील भरत नाट्यम् स्पर्धेत प्रणालीताई आणि त्यांच्या विद्यार्थिनींनी सुयश संपादन केलंय. त्याबद्दलही आजच्या मुलाखतीतून आपण जाणून घेऊया. नमस्कार प्रणालीताई, आजच्या कार्यक्रमामध्ये आपलं अगदी मनपूर्वक स्वागत. तसंच तीर्था आणि बिल्वा तुमचंही कार्यक्रमात स्वागत आहे.
नमस्कार.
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 सर्वप्रथम गोवा इथं नुकत्याच संपन्न झालेल्या भारत नृत्य महोत्सवात आंतरराष्ट्रीय स्तरावरील भरत नाट्यम् स्पर्धेत तुम्हाला उत्तम नृत्य दिग्दर्शिका म्हणून नृत्य भारती पुरस्कारानं गौरवण्यात आलं. तसंच तुमच्या 11 विद्यार्थ्यांनी या स्पर्धेत दैदिप्यमान सुयश संपादन केलं. खरोखरच ही अगदी कौतुकास्पद गोष्ट आहे. त्याबद्दल तुमचं आणि तुमच्या विद्यार्थ्यांचं मनपूर्वक अभिनंदन.
धन्यवाद मॅडम.
तर सर्वात आधी या पुरस्काराआधीचा तुमचा नृत्य प्रवास कसा होता हे जाणून घ्यायला आम्हाला आवडेल.
मी लहानपणापासूनच नृत्य शिकायला सुरुवात केली. म्हणजे लहानपणापासून नृत्याची आवड होती, त्यामुळे आई आणि पप्पांनी मला शास्त्रशुद्ध असं शास्त्रीय नृत्य घेण्यासाठी नृत्य वर्गामध्ये दाखल केलं. तर आत्ता त्याला 22 वर्ष झाली आहेत की मी जो नृत्य माझं जगते, म्हणजे नृत्याचा माझा सराव देखील सुरू आहे, मी शिकवते देखील आणि मी अजून शिकते देखील आहे. नृत्याचा प्रवास हा इथपर्यंत आहे. आई बाबांच्या सपोर्टमुळे इथपर्यंत आला. तसेच माझे विशारद आणि अलंकार जे भरतनाट्यमधील जे मेन परीक्षा असतील ते मी कोल्हापूरला विशारद माझे झाले आणि अलंकार आता पुण्याला मी माझ्या गुरु सौ संयोगिता पाटील यांच्याकडे करत आहे. तसेच आता लग्नानंतरही पती देवांचा म्हणतात तसा सपोर्ट आहे, त्यामुळे हे नृत्य माझं अजूनही तसं सुरू आहे.
हा सपोर्ट महत्वाचा आहे, आपलं कार्य पुढे न्यायला.
हा सपोर्ट महत्वाचा.
अगदी खरं आहे.
नृत्याचा प्रवास सुरू असताना इथे रत्नागिरीला बेसिक लेवलला देखील मला अनेक पुरस्कार मिळालेत. तसेच दोन मेन पुरस्कार मला इथे उल्लेख करावासा वाटतो, ते म्हणजे Guinness book of world record मध्ये नावनोंदणी झाली होती. तसेच international book of world record यामध्ये माझ्यासोबत माझ्या 21 विद्यार्थिनींची देखील त्यामध्ये नाव होती. त्यामध्ये तीर्था आणि बिल्वा देखील आहेत.
तर म्हणजे ते एक आमच्यासाठी खूप मोठी अचीवमेंट होती, कारण नॅशनल कॉम्पिटिशन्समध्ये पण मी 5 ते 6 वेळा मला गोल्ड मेडल मिळालेले होते जेव्हा मी कॉम्पिटिशनसाठी उतरत होते तेव्हा. आणि इंटरनॅशनलसाठी देखील सिलेक्शन झालेले आहे. तो नृत्यभूषण, नृत्य आविष्कार, त्याचा नृत्यकला किंवा महाराष्ट्र रत्न पुरस्कार असे अनेक सन्मान म्हणजे नृत्यासाठी मला मिळालेले आहेत.
बरोबर.
म्हणजे त्यांनी माझी नृत्याचा 22 वर्षाचा प्रवास, त्याचा घेतलेला आढावा, त्यानुसार ते मला पुरस्कार त्यांनी दिले होते.
तुम्ही आता इंटरनॅशनल अवॉर्डविषयी बोललात, तर त्याविषयी थोडंसं उलगडून सांगाल का आम्हाला?
International book of world record हा एक असा रेकॉर्ड होता की त्यामध्ये निरनिराळ्या प्रदेशातून व्हिडिओज कलेक्ट केले होते त्यांनी, म्हणजे प्युअर शास्त्रीय नृत्याचे. त्यामध्ये त्यांनी त्या नर्तिकीचे नृत्य, तिची वेशभूषा, एक्सप्रेशन असे वाईज प्रत्येक प्रदेशातून जे व्हिडिओ आले होते ते सिलेक्ट करून मग एकत्रितरित्या जी संख्या ज्यांची झाली होती त्यानुसार मग तो रेकॉर्ड एक तयार झाला होता. तसेच माझ्या विद्यार्थिनींनी 21 जणींनी त्यासाठी आम्ही पूर्ण शास्त्रशुद्ध नृत्य करून त्यांना व्हिडिओज पाठवले होते आणि त्यांचं सिलेक्शन झालं होतं त्यामध्ये. आणि मग ज्यावेळेस त्यांचा रेकॉर्ड झाला तेव्हा माझ्यासोबत माझ्या 21 विद्यार्थिनींची देखील नावं त्यामध्ये आली होती.
त्यामध्ये बिल्वा आणि तीर्था पण होत्या मला वाटतं.
तीर्था, हां, बिल्वा आणि तीर्था देखील आहेत त्यामध्ये.
तुमचा अनुभव कसा होता त्या नृत्य स्पर्धेबाबतचा?
ताईने आधीपासून तयारी करून घेतली होती आणि त्यामुळे व्हिडिओ करतानाही सोपं पडलं आणि मग नंतर सिलेक्शन झालं हे कळल्यावर खूप आनंद झाला होता.
ताईने तेव्हा तयारी करून घेतलेली, त्याच्यामुळे म्हणजे भीती वाटत होती तरी सिलेक्शन होईल की नाही, पण झालं तेव्हा भरपूर आनंद झाला.
खरंय, अगदी खरंय. तर आता भरतनाट्यम आणि इतर नृत्य प्रकार जे आहेत आपल्याकडे भारतातले, म्हणजे कथक, कुचिपुडी, मोहिनीअट्टम यासारखे, तर या नृत्य प्रकारातला आणि भरतनाट्यममधला काय फरक आहे आणि भरतनाट्यमचं सादरीकरण कसं होतं याविषयी थोडीशी कल्पना द्या आम्हाला.
भरतनाट्यमचा मूळ अर्थ भाव, राग, ताल आणि अभिनय याचा समन्वय. तर भरतनाट्यम ही नृत्यशैली ही जास्त करून तिचे कॉस्ट्यूम म्हणा किंवा ऑर्नामेंट्स यामुळे ती खूप आकर्षित वाटते.
हं.
ते नर्तिकीचे I movement म्हणा, त्यानुसार तिचं ते नृत्य खुलत जातं. आणि भरतनाट्यमच्या सादरीकरणाचा एक टप्पा आहे, म्हणजे एक मार्गम असं त्याला म्हणतात.
हं.
त्यामध्ये पुष्पांजली, अलारिपू, जतीस्वरम, शब्दम, वर्णम, पदम, तिल्लाना, जावळी असे नृत्य प्रकार येतात.
बरं.
म्हणजे एक ते शास्त्रशुद्ध एका ग्रंथांमध्ये किंवा साच्यामध्ये आहे भरतनाट्यम. म्हणजे प्रत्येक आता ज्या आम्ही एक्झाम देतो गव्हर्नमेंटच्या मुली देतात, तर त्याचा पर्टिक्युलर एक वर्षाचा पोर्शन असतो की ह्या वर्षी अलारिपू, पुढच्या वर्षी त्याची पुढची रचना, असं करून ते पूर्ण मार्गम कंप्लीट व्हायला 8 ते 9 वर्ष जातात.
हं. हं. म्हणजे ही पदवी काय का त्यातली?
हां, विशारद ही एक पदवी आहे.
हं.
मग ती पूर्ण व्हायला 8 ते 9 वर्ष तरी जातातच, कारण त्यांचं असं आहे की प्रत्येक वर्षी एकच एक्झाम देऊ शकतो आपण आणि त्याचा देखील एक पोर्शन म्हणजे त्यांनी एक पॅटर्न करून ठेवलेला आहे की त्यानुसारच तो अभ्यासक्रम शिकवला जातो आणि त्यामुळे त्यातली पारंगतता येण्यासाठी तेवढी वर्ष सराव मुलींना लागतोच.
बरं.
कारण जशा जशा त्या एक्झाम देत जातात तशी तशी त्या रचनेची लेंथ वाढत जाते किंवा मिनटं म्हणतात. पहिली रचना जर पहिल्या इयरची 3 मिनिटाची वगैरे असेल तर पुढच्या वर्षीची 7 मिनिटावर जाईल, कारण म्हणजे त्याचा टाईम पिरियड वाढत जातो. आणि आता भरतनाट्यम बरोबर बाकीचे नृत्य प्रकार म्हणाल तर भरतनाट्यमचं बेसिक आहे तर अरईमंडी. अरईमंडी म्हणजे हाफ पोझिशन, आयतम असं त्याला म्हणतात.
बरोबर.
म्हणजे आपण म्हणजे भरतनाट्यमची नृत्यांगना किंवा तिचे फोटोज वगैरे कधी बघितला असाल तर गुडघे बाजूला करून थोडंसं बेंट होऊन ज्या हालचाली करतात मुली त्याला आयतम असं म्हणतात. हे भरतनाट्यममध्ये झालं. तर कथ्थकमध्ये वेगळेपणा काय आहे तर तिथे जास्त करून गिरक्यांना महत्त्व आहे. भरतनाट्यममध्ये आयतमला महत्त्व आहे. त्याचप्रमाणे एक्सप्रेशन देखील, म्हणजे एक्सप्रेशन हे सगळ्याच नृत्य प्रकारामध्ये महत्त्वाचे आहेत. कथ्थक हा भाग म्हटला तर त्यामध्ये गिरक्या वगैरे जास्त येतात. ओडिसीमधलं म्हटला तर त्याला त्रिभंग असा हा एक प्रकार आहे, जो शरीराला 3 ठिकाणी बाक देऊन उभं राहून म्हणजे एका बाजूला कंबर असं हे करून तो केला जातो. ते ओडिसीमधलं महत्त्व आहे. मोहिनी अट्टममध्ये पण व्हाईट कलरची साडी किंवा पांढरे फुलांचे दागिने घालून ती नर्तिकी नृत्य करत असते. तर म्हणजे प्रत्येक नृत्यशैलीला प्रत्येक वेगवेगळे प्रदेश आहेत, तिचे वेगवेगळे कॉस्च्युम्स आहेत, म्हणजे त्या एरियानुसार. तर भरतनाट्यमला हाफ साडी नेसतात, म्हणजे ती आता ती शिवली जाते, पंखा असतो तिला. कथ्थकमध्ये घागरा किंवा अनारकली असे ड्रेस परिधान केले जातात. ओडिसीमध्ये देखील काष्टीची साडी असते. मणिपुरी वगैरे जे नृत्य प्रकार आहेत तर त्याचा कॉस्च्युमच खूप हेवी असतो, कारण डोक्यावर मुकुट आणि पूर्ण ग्रीन कलर चेहऱ्याला आणि डोळे मोठे, आणि जो त्यांचा पेहराव असतो तो पण खूप असा हेवी असतो.
म्हणजे थोडक्यात काय तर प्रत्येक प्रदेशाची खासियत त्या नृत्यातून आपल्याला दिसते. म्हणजे पोशाखातून किंवा अन्य हावभावातून वगैरे आपल्याला ती त्या त्या प्रदेशाची खासियत दिसून येते आणि त्यामुळेच ते आपण ओळखतो ना, आता या महोत्सवात सहभागी झालेले तुमचे 11 विद्यार्थी, तर त्यांच्या मेहनतीविषयी आणि गुरु शिष्याच्या म्हणजे तुमच्या आणि त्यांच्या नात्याविषयी थोडंसं सांगा.
नक्की. ओळखला जातात. जेव्हा ह्या कॉम्पिटिशनचं कळलं 1.5 महिन्यापूर्वी, तर आम्ही तेव्हापासूनच थोडे थोडे डान्स बसवायला सुरुवात केली होती, कारण इंटरनॅशनल होती तर त्यानुसार त्यांची मी तशी कोरिओग्राफी केली होती. कारण म्हणजे अगदी मी त्यांना बोलले होते काहीही झालं तरी नंबर हे आलेतच पाहिजे, कारण त्यानुसार आपण डान्स घेतोय किंवा त्याच्यावर मेहनत करतोय. पण मुली देखील त्यावेळेस त्यांच्या फायनल एक्झाम्स होत्या स्कूलच्या, पण तरी देखील ते वेळात वेळ काढून त्या यायच्या. आणि मुळात त्यांचं माझं नातं म्हणायचं झालं गुरुशिष्याचं आहेच, पण मोठ्या बहिणीप्रमाणे किंवा मैत्रिणीप्रमाणे असं आहे. एखादी गोष्ट त्यांना अडली तर त्या न घाबरता मला विचारू शकतात.
किंवा थोडक्यात मैत्रीचं नातं तुमचं आहे.
नक्कीच. मी देखील त्यांना म्हणजे त्यांनी अगदी 10 वेळा जरी विचारलं तरी मी त्यांना 10 वेळा समजावून सांगते, म्हणजे अगदी कळेपर्यंत.
आता आपण आपल्या या चर्चेत बिल्वा आणि तीर्थाला सुद्धा सहभागी करून घेऊया. तर तीर्था, तू या नृत्य प्रकाराकडे कशी काय वळलीस आणि आतापर्यंत तू कोणकोणते कार्यक्रम केलेस?
मी जेव्हा लहान होती तेव्हा मला नृत्याची आवड होती. मी जेव्हा स्कूलमध्ये होती तेव्हा ॲन्युअल गॅदरिंगमध्ये मी डान्स केलेला. तेव्हा माझ्या टीचर ज्या होत्या त्यांनी माझ्या आईबाबांना शाळेत बोलून घेतलं आणि सांगितलं, ही खूप छान डान्स करते, हिला क्लासिकल डान्स क्लासला टाका. तेव्हा मी प्रणालीताईकडे ॲडमिशन घेतलं आणि तेव्हापासून मी भरतनाट्यम या नृत्य प्रकाराकडे वळली. आणि मी आत्तापर्यंत प्रभू श्री रामचंद्र एक नृत्यकथा, अभंगवाणी, नृत्यरंग आणि नारायणी नमस्तू असे आत्तापर्यंत मी कार्यक्रम केले.
तू वयाच्या कितव्या वर्षापासून सुरुवात केलीस?
मी 4 वर्षाची होती तेव्हापासून भरतनाट्यम करते.
अरे वा. बिल्वा, आता तुला मी असं विचारेन की भरतनाट्यम तू कधीपासून शिकतेस आणि गोव्यात जी स्पर्धा ही झाली आत्ता त्याविषयीचा तुझा अनुभव काय आहे?
मी 8 वर्षाची असल्यापासून, म्हणजे मी दुसरीत असल्यापासून मी भरतनाट्यम शिकते. आणि पहिल्यापासूनच म्हणजे माझ्या आईलाही भरतनाट्यम शिकायची आवड होती, पण आम्ही आधी गावात असल्यामुळे तिथे तिला तसा चान्स मिळाला नव्हता.
बर.
म्हणून मग तिने मला सांगितलं आणि मलाही भरपूर आवड असल्यामुळे मीही लगेच हो म्हणून भरतनाट्यम शिकायला सुरू केलं. त्याच्यानंतर गोव्यातला अनुभव म्हणायचं तर एकतर खूप शिकायला मिळालं मला ह्याच्यातनं आणि 1-1.5 महिना आधीपासनं प्रॅक्टिस वगैरे खूप चालू होती, त्यामुळे त्या प्रॅक्टिसमध्ये सुद्धा खूप मज्जा पण आली होती ताईबरोबर आणि त्या प्रॅक्टिसमध्ये सुद्धा खूप शिकायला मिळालं. एकमेकींबरोबर आम्ही सगळ्या मैत्रिणीसुद्धा एकमेकींना सगळं सांगून समजावून की तू कुठे चुकतेस, मी कुठे अजून सुधारलं पाहिजे, हे बोलून चालून सुद्धा त्यामुळे अजून मजा आली. म्हणजे एकमेकींनी एकमेकींना सांगितलं की अजून आपल्या स्वतःमध्ये सुधारणा होते, त्यामुळे मैत्रिणींचा पण भरपूर साथ मिळाली, त्यामुळे मला चांगलं वाटलं.
तर गोव्यातल्या स्पर्धेविषयी काय सांगशील? म्हणजे तिथे आणखीनही प्रदेशातनं मुलं आलेली होती आणि ही आंतरराष्ट्रीय स्पर्धा होती. तिथे तुला कसं वाटलं तुझ्या परफॉर्मन्सविषयी किंवा अन्य स्पर्धकांच्या परफॉर्मन्सविषयी काय वाटलं तुला?
गोव्याच्या स्पर्धेत फार लांबून लांबून अशी ही मुलं आली होती आणि वेगवेगळ्या राज्यातून आली होती. मेघालय, हैदराबाद वगैरे अशा खूप ठिकाणून आली होती. त्या सगळ्यांनीही खूप म्हणजे भरपूर जास्त तयारी करून आले होते सगळे. त्यामुळे माझी ताईने छान तयारी करून घेतली होती, त्यामुळे आधी काही असं वाटलं नव्हतं, आत्मविश्वास होता. पण तिकडे गेल्यानंतर सगळ्यांना बघितल्यावर थोडीशी भीती पण वाटत होती. पण जेव्हा सादरीकरणाची वेळ आली तेव्हा सगळ्यांकडे बघून मला खूप छान वाटत होतं सादर करताना आणि मी स्वतःहून आतून नृत्य करते असं मला तिथे वाटलं.
ते महत्त्वाचं.
त्यामुळे खूप मज्जा आली आणि खूप चांगला अनुभव होता. आपण जे नृत्य करतोय तेच समोरचा करतोय, त्याच्यातून आपल्याला खूप काही काही शिकायला मिळतं आणि मग आपण आपल्यात सुधारणा करतो आणि त्यामुळे शिकायलाही मिळालं असं.
तुझा या स्पर्धेत कितवा नंबर आला?
माझा तिसरा नंबर आला, म्हणजे फर्स्ट रनरअप.
कोणत्या गटात?
मी सिनियर कॅटेगरीमध्ये मोडत होते, म्हणजे 16 ते 21 वयोगटात होते.
आणि तीर्था, तुझा नंबर कितवा आला?
माझा पहिला नंबर आला.
आणि कॅटेगरी कोणती होती तुझी?
माझी ज्युनियर कॅटेगरी होती.
अरे वा, दोघींचंही मनपूर्वक अभिनंदन.
Thank you.
धन्यवाद.
आता बिल्वा, तुला मी आणखीन एक प्रश्न विचारेन की भरतनाट्यमच का? इतर नृत्य प्रकार आपल्याकडे आहेत, पण त्यात तुला भरतनाट्यम निवडावं असं का वाटलं?
भरतनाट्यम निवडावंसं वाटलं म्हणजे आधी एक तर आईचीही इच्छा होती की मी भरतनाट्यम करावं आणि त्याच्यानंतर माझ्या बाबांनाही संगीतामधली आवड आहे, त्यामुळे संगीताबद्दल पहिली थोडीशी ओळख होती मला आणि त्यातही उत्तर भारतीय संगीतापेक्षा मला दक्षिण भारतीय संगीताची जास्त आवड होती.
हं.
म्हणून दक्षिण भारतीय संगीत आणि एवढं सुंदर भाव, राग, ताल हे सगळं जिथे एकत्र मिळतं, त्याच्यातून अभिनयही जिथे असतो, असं हे एकमेव भरतनाट्यम नृत्य होतं, म्हणून मला भरतनाट्यमच निवडावं असं वाटलं.
हं. वा, छान. प्रणालीताई, या स्पर्धेविषयी तुम्ही काय सांगाल? त्या स्पर्धेचं काय वैशिष्ट्य होतं?
ती स्पर्धा होती ती ऑलिम्पियाड होती. म्हणजे ऑलिम्पिकमध्ये कसे आपण मार्क देतो पॉईंटनुसार की 100 ते 80 पर्यंत मिळाले तर त्याला गोल्ड मेडल, 80 ते 60 असेल तर सेकंड रँक.
हं. हं.
तर ही स्पर्धा देखील त्याच पद्धतीची होती. म्हणजे त्यांचं ओव्हरऑल 100 मार्क्स होते आणि त्यामधले 100 ते 80 पर्यंत ज्यांचे मार्क गेले, म्हणजे ओव्हरऑल त्यांचा dance, costume, expression, stage covering, तर त्यांना फर्स्ट रँक आणि मग 80 ते 60 पर्यंत वगैरे तर सेकंड आणि मग त्याच्या खाली थर्ड. त्याचबरोबर ही स्पर्धा 4 दिवस सुरू होती आणि त्यामध्ये प्युअर शास्त्रीय म्हणजे त्यामध्ये भरतनाट्यम, कथ्थक, मोहिनीअट्टम, कुचिपुडी असे वेगवेगळे डान्स फॉर्म देखील होते. 4 दिवस असल्यामुळे वेगवेगळे डान्स फॉर्म देखील बघायला मिळाले.
बरोबर.
कारण इथे शक्यतो भरतनाट्यम आणि कथ्थकच आपल्याला दिसतं, पण तिथे गेल्यावर ओडिसी म्हणा, कुचिपुडी असे वेगवेगळे डान्स फॉर्म मुलींना बघायला मिळाले.
हं. बरोबर. तुम्ही आता या स्पर्धेला जे गेलात ते एक कलाकार म्हणून तिथे गेला होतात, एक नवीन अनुभव मिळावा म्हणून तुम्ही तिकडे गेला होतात. पण व्यावसायिक दृष्टिकोनातनं जर आपण याचा विचार केला तर यातल्या संधींविषयी तुम्ही काय सांगाल?
सर्वप्रथम आपल्याला त्या नृत्यामधली डिग्री कंप्लीट करावी लागते. त्यानंतर एक रजिस्टर नंबर वगैरे आपल्याला मिळतो. मग त्यानंतर आपण क्लासेस वगैरे सुरू करू शकतो किंवा आपण आपलं ज्ञान इतर मुलींना देऊ शकतो. त्याचप्रमाणे आता असं केलं आहे की डान्स हा स्पोर्ट्समध्ये इन्क्लूड झाला आहे, त्यामुळे त्याचे वेगळे पर्सेंट मुलींना मिळतात.
बरोबर.
10वी 12वीला म्हणजे बोर्ड एक्झामला देखील त्याचे मार्क मिळालेले आहेत. बिल्वाला देखील आता 10वीला त्याचे मार्क मिळालेले आहेत आणि म्हणजे त्याचे बेनिफिट तसं देखील होतं.
हं. अरे वा.
आणि पुढे जॉबसाठी एक कोटा असतो किंवा कला किंवा कल्चरल, तर तिथे जर आपली डिग्री सर्टिफिकेट वगैरे आपण ही केली तर त्यांना जॉब मिळण्याचे चान्सेस देखील असतात. स्वतःचे क्लासेस किंवा स्वतःची अकादमी वगैरे सुरू करायची झाली तर त्यामधून देखील व्यावसायिकदृष्ट्या यामध्ये खूप बेनिफिट आहे.
बरोबर.
कारण मुळात आत्ताच्या जनरेशननुसार बऱ्यापैकी पेरेंट्स आहेत ते थोडं कल्चरलकडे वळत आहेत.
तसं बघायला गेलं तर आपली रत्नागिरी ही तशी छोटी आहे आणि तिथे हा नृत्यप्रकार गेल्या 7-8 वर्षात तुम्ही इथे शिकवताय, मुलांच्यामध्ये रुजवताय, तर त्याला प्रतिसाद कसा काय असतो?
सुरुवातीच्या वेळेला जेव्हा मी सुरू केले क्लासेस तेव्हा थोडी कमी होती मुलं, कारण रत्नागिरीमध्ये भरतनाट्यमपेक्षा कथ्थकचे जास्त वर्ग चालतात किंवा ते जास्त माहिती आहे लोकांना आणि त्यामुळे ही कला त्यांना माहिती नव्हती किंवा ह्या कलेमध्ये काय असतं किंवा नृत्य प्रकार कसा जातो, त्याचे कॉस्ट्युम्स वगैरे ह्याची ओळख आधी मला करून द्यावी लागली.
हं. हं. बरोबर.
त्यासाठी मला स्वतः कार्यक्रम करावे लागलेत. जेवढ्या मुली होत्या छोट्या छोट्या त्यांना घेऊन देखील कार्यक्रम करून म्हणजे त्या नृत्याचा प्रसार केला मी. मग त्यानंतर हळूहळू आत्ता तर म्हणजे खूप विद्यार्थिनी भरतनाट्यमचे शास्त्रशुद्ध शिक्षण घेत आहेत. त्याचप्रमाणे माझ्याकडे ऑनलाईन देखील माझ्याकडे मुली आहेत. अगदी जर्मनीला देखील माझ्या 2 स्टुडंट आहेत.
अरे वाह!
त्यांच्या देखील आता गव्हर्नमेंटच्या एक्झाम्स आता त्यांनी 2 एक्झाम दिल्या आहेत.
हं.
म्हणजे भारताच्या बाहेर देखील ह्या नृत्याची खूप ओढ आहे.
कोविडमध्ये जे ऑनलाईन शिक्षण सुरू झालंय त्याचा खूप बऱ्याच ठिकाणी आपल्याला वापर होताना दिसतोय किंवा फायदा होताना दिसतोय, तोही तुमच्या क्लासेसना झाल्याचं दिसून येतंय.
हां. नक्कीच. हो, हो. कारण कोविडमध्ये सगळं बंद होतं, पण मी म्हणेन की ऑनलाईन क्लासेस सुरू होते. कारण मुली पण अगदी घरात होत्या, त्या पण कंटाळायच्या.
हो.
पण जेव्हा मी सांगायचे आता ऑनलाईन क्लासेस आहेत, त्या अगदी कोविडच्या म्हणजे ह्या काळात देखील त्यांनी ते कंप्लीट केले. आणि त्यामुळे काय झालं, ह्या आमच्या कशा इयरली एक्झाम्स होतात, मग त्या मुलींचे वर्ष फुकट नाही गेलं त्यावेळेस देखील.
हं. बरोबर.
म्हणजे त्यांनी फ्लोमध्ये राहिल्या, थेरी म्हणा किंवा प्रॅक्टिकल म्हणा, ते त्या इयरमध्ये कंप्लीट झालं.
आणि त्या फ्लोमध्ये राहिल्या त्या.
आणि मग तशीच गांधर्वाने एक्झाम्स वगैरे पण तशा झाल्या होत्या त्यानंतर, त्या त्या मुली छान देऊ शकल्या.
नृत्याच्या नावाखाली हल्ली आपण बघतो काही वेगवेगळे प्रकार चाललेले असतात, त्याला खरोखरच नृत्य म्हणावं की काय असा आपल्याला प्रश्न पडतो. मग अशा वेळी एखाद्या विद्यार्थ्याला शास्त्रीय नृत्य शिकायचं असेल पण त्याला योग्य मार्गदर्शन मिळत नसेल तर त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल?
सध्या शास्त्रीय नृत्याचं शिक्षण म्हणजे आपल्याला ऑफलाईन क्लासेसला जमत नसेल तर ऑनलाईन देखील सर्व ठिकाणी उपलब्ध आहे.
हं.
म्हणजे आपण आपल्या वेळेनुसार देखील ते शिक्षण घेऊ शकतो. आता मी मगाशीच म्हटलं की माझ्या रत्नागिरी बाहेरच्या अगदी जर्मनीच्या, गोवा, दिल्ली, मुंबई, पुणा इथल्या मुली त्यांच्या वेळेनुसार टायमिंग ॲडजस्ट करून ते नृत्य शिकत आहेत.
हो.
त्यांना नृत्य शिकायला मिळत आहे या ऑनलाईन याच्यामुळे.
हं.
अजून मुळात नृत्य हे आम्ही साधना म्हणून करतो, म्हणजे ती आराधना म्हणून.
हं.
त्यामुळे नृत्य आम्ही जगतोय. थोडंफार क्लासिकल वेगळं पडतं आणि बाकीचे डान्स फॉर्म वेगळे पडतात, कारण आमच्यामध्ये गुरु शिष्य परंपरा जास्त, कारण गुरूंनी जे सांगितलं ते त्या विद्यार्थी त्याचं पालन करतात.
हं. आणि तेच आता जे वेस्टर्न डान्स फॉर्म्स जे आहेत त्याच्यात आणि ह्याच्यात खूपच फरक आहे ना.
हो हो, नक्कीच.
आणि वेस्टर्नला हल्ली कसं होतं की प्रसिद्धी पटकन मिळते आणि शास्त्रीय नृत्य हे तुम्ही साधना केल्यानंतर तुम्हाला प्रसिद्धी मिळते.
नक्कीच. नक्की.
तर अशा वेळी इतके वर्ष स्थिर राहून ही साधना करणं तसं कठीण आहे.
नक्कीच.
तर तुमच्या मुलींनी हे व्रत घेतलेलं दिसतंय. तर बिल्वा, मी तुला विचारेन की तुला यामध्ये करिअर करायचं आहे की कसं काय?
आत्ता असं अजून काही ठरलं नाही आहे, पण म्हणजे असं जर संधी मिळाली तर नक्कीच आवडेल.
आणि तीर्था, तुझं काय आहे?
मला पण करिअर करायला आवडेल भरतनाट्यममध्ये. जर माझे आई बाबा बोलले की कर तर मी करीन.
नक्कीच करशील.
हो.
जाता जाता मी तुम्हाला एक असं विचारेन की क्लासिकल जे फॉर्म्स आहेत त्याच्यामध्ये साधना आहे, कष्ट आहे आणि टिकून राहण्याची क्षमता असली पाहिजे, तरच या क्लासिकलमध्ये तुम्ही काहीतरी मिळवू शकता. तर अशी जी मुलं आहेत ज्यांना काहीतरी मिळवण्याची इच्छा आहे, तर त्यांना तुम्ही काय सांगाल?
मुळात त्यांचं नृत्यावरील प्रेम, गुरुविषयीची श्रद्धा ह्यावरूनच त्यांचं ते नृत्य त्या जगतात किंवा ते त्या पुढे नेऊ शकतील. आणि नृत्याची आराधना साधना जितक्या मनापासून त्या करतील तेवढंच ते नृत्य पूर्णत्वास नेण्यासाठी देव नटराज त्यांना आशीर्वाद देईल, इतकंच मी सांगू शकेन.
प्रणालीताई, आज तुम्ही इथं आलात आणि तुमच्या विद्यार्थिनी बिल्वा आणि तीर्था यासुद्धा इथे आल्या आणि आमच्याशी छान गप्पा तुम्ही मारल्या. भरतनाट्यम या कलाप्रकाराविषयी छान माहिती दिलीत, गोवा इथं झालेल्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेविषयी माहिती दिलीत आम्हाला आणि तुमच्या यशाबद्दल आपण बोललो, छान वाटलं. तर उत्तरोत्तर तुम्हाला आणि तुमच्या विद्यार्थिनींना असंच यश मिळो अशी मी इच्छा व्यक्त करते. आणि आज तुम्ही इथं आलात त्याबद्दल आकाशवाणी परिवारातर्फे आणि आमच्या श्रोत्यांतर्फे मी आपले आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.
कलेची ओळख,
क्रीडा क्षेत्राचा ध्यास आणि
साहित्याचा प्रवास, विविधा.
विविधा.